जय हिंद मित्रांनो, इंडियन नेव्हीमध्ये भरती निघलेली आहे. सिव्हिलिंग भरती दोन हजार चोवीस. एकूण विविध प्रकारच्या सातशे एक्केचाळीस जागा आहे. शेवटची डेट आहे दोन आठ दोन हजार चोवीस. नंबर एक, दहावी पास किंवा I T आयमधील उमेदवारांसाठी tradesman, pest control worker, cook, M T S शिपाई पदाच्या दोनशे चार जागा आहे. नंबर दोन, बारावी पास व जड वाहन लायसन धारक उमेदवारांना फायर इंजिनियर ड्रायव्हर पदाच्या अठ्ठावन्न जागा आहे. नंबर तीन, अग्निशमन अभ्यासक्रम पास बारावी उमेदवारांना फायरमन पदाच्या चारशे चौवेचाळीस जागा आहे. नंबर चार, B S C P C M किंवा mechanical electronic mechanical electronic production diploma engineer pass उमेदवारांना विविध प्रकारच्या जागा आहे. मित्रांनो, बेस्ट ऑफ लक. जय हिंद.